मित्रांनो, ह्या वर्षी जे पण विद्यार्थी दहावी पास झाले त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी, कारण की त्यांना आता महाराष्ट्र सरकारकडून टॅबलेट आणि रोज सहा जीबी इंटरनेट मोफत मिळणार आहे. तर ही योजना नेमकी काय याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, कारण की अशाच कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला रोज येत असतात. तर मित्रांनो, ही महाराष्ट्र सरकारची महाज्योती योजना आहे, ज्यामध्ये दरवर्षी दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना एक टॅबलेट आणि रोज सहा जीबी इंटरनेट मोफत दिलं जातं. आणि या योजनेचे ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेत आणि याची शेवटची तारीख असणार आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. या योजनेची सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. याची पीडीएफ आलेली ती तुम्हाला वाचून दाखवतो. या पीडीएफ मध्ये बघू शकता वरतीच महाज्योतीचा लोगो आहे, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, ज्याला महाज्योती म्हणतात, महाराष्ट्र राज्य नागपूर. खाली बघू शकता J double E N double E T M S T C T दोन हजार पंचवीस सत्तावीस परीक्षा पूरक ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता या योजनेचा तपशील खाली दिलेला आहे, ज्यामध्ये लिहिले त्यांनी महाराष्ट्र राज्यातील इतर इतर मागास वर्ग, भटक्या जमाती, विभक्त जमाती तसंच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत J double E T N double E T M S T C T batch दोन हजार पंचवीस सत्तावीस याच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला याच्या परीक्षा आहेत ज्या दोन हजार पंचवीस सत्तावीस बॅचमध्ये होणार आहेत, तर त्याचं तुम्हाला मोफत ट्रेनिंग मिळणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅबलेट आणि रोज सहा जीबी इंटरनेट डेटा सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर खाली त्यांनी योजनेची पात्रता दिली आहे, ज्यामध्ये पहिले विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यानंतर विद्यार्थी हा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. त्यानंतर तिसरी पात्रता आहे सन दोन हजार पंचवीस मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभार्थी लाभार्थी असणार आहे. त्यानंतर चौथी पात्रता आहे विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा आणि त्यासाठी त्याची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे त्यांना जोडावे लागतील. त्यानंतर पाचवी पात्रता आहे की विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे तुमचे जे दहावीचे गुण आहेत आणि त्यांची तुमची कॅटेगरी त्यानुसारच तुमची यामध्ये निवड होणार आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला कागदपत्र काय काय लागतील, तुमचा आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यानंतर दहावीचं गुणपत्रक, त्यानंतर अकरावीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, <clears throat> बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती लागेल. त्यानंतर दिव्यांग जर असाल तर दिव्यांगाचा दाखला लागेल, अनाथ असेल तर अनाथाचा दाखला लागेल. आणि यामध्ये जे आरक्षण आहे तुम्हाला आरक्षण सांगून येतो, ओबीसी साठी एकोणसाठ टक्के आरक्षण आहे, व्हीजे अ साठी दहा टक्के, एन टी बी साठी आठ टक्के, एन टी सी साठी अकरा टक्के, त्यानंतर एन टी डी साठी सहा टक्के आणि त्यानंतर एस बी सी साठी सहा टक्के, असं एकूण शंभर टक्के आरक्षण पैकी ही जी वर्गवारी केलेली आहे. त्यानंतर यामध्ये प्रवर्गनीय महिलांसाठी दहा टक्के जागा आरक्षित असणार आहे, त्यानंतर दिव्यांगांकरिता चार टक्के जागा आरक्षित आहेत आणि अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित आहेत. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज कसा करायचा आहे पीडीएफ मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याची सविस्तर माहितीची लिंक मी आपली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा, तिथे पीडीएफ सुद्धा दिलेली आहे. तसेच तुम्ही डायरेक्ट नोकरीवाला डॉट कॉम गुगलला सर्च करा. या वेबसाईटला या योजनेची पोस्ट मी टाकलेली आहे, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यात सर्व माहिती बघा आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. आणि ही माहिती जास्तीत जास्त दहावी पास झालेले जे विद्यार्थी यावर्षी त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. बाकी तुमच्या या योजनेविषयी काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांचे उत्तर मी नक्की देईल. बाकी जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी या लाल बटनवर दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा पण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.